नमस्कार, मी ज्योती तुमचे माझे YouTube channel JD Fashion Design Nashik महाराष्ट्रामध्ये स्वागत करते. तर सगळ्यात पहिले दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर बघा, दसऱ्यानिमित्ताने आज मी माझ्या व्यवसायामध्ये एक नवीन मशीन ॲड केलेली आहे. तर ही मशीन खरंच खूप चांगली आहे. तर ती का आहे ते सांगते. तर बघा, आपल्या ज्या फॅशन डिझायनर आणि टेलरिंग काम करणाऱ्या मैत्रिणी आहेत त्यांना खूप सारे प्रॉब्लेम क्रिएट होत असतात. ते कसे, जसं बघा, ब्लाऊज शिवून झाल्यानंतर आपल्याला इंटरलॉक करावं लागते, काजे करावं लागतात, बटणं लावावं लागतात. तर काजे करण्यासाठी आपल्याला दुसरीकडे जाऊन ते आणावं लागतात, त्याच्यात आपला खूप टाईम जातो. बटणं लावण्यासाठी आपल्याला एक लेडीज द्यावं लागते, लेडीजकडून आपण ते बटणं लावून घेतो. त्याच्यानंतर इंटरलॉकसाठी आपल्याकडं मशीन असेल तर ठीक, नाही तर आपण दुसरीकडेही देऊन त्याला पैसे खर्च करून इंटरलॉक करून येतो. याचा म्हणजे काय, आपले पैसे पण जातात आणि आपला वेळ पण जातो. ते पैसे आणि वेळ वाचवण्यासाठी मी ही मशीन घेतलेली आहे. तर तुम्ही नक्कीच ही मशीन बघा आणि आपल्या व्यवसायामध्ये अशी मशीन नक्कीच घ्या. त्याने काय होईल, आपलं काम पटकन होईल, आपला वेळ पण वाचेल आणि आपले पैसे पण वाचेल. तर पैसे का वाचणार, तर बघा, ही खूप महाग अशी मशीन नाही आहे. तसं बघितले तर खूप महागडी पण असते, जशी 30,000 35,000ची पण ही मशीन भेटते. पण आपण आपल्या बजेटनुसार पण ही मशीन घेऊ शकतात. जसं बघा, या मशीनच 13,500पासून पुढे आहे. असं नाही की ही कमी प्राईसची म्हणून त्याच्यात काही फॅसिलिटी नाही, तर खूप साऱ्या फॅसिलिटी आहे. आपल्याला जे पिको फॉल करायचे असतं, काच बटन करायचे असतं, परत इंटरलॉक द्यायचे असतात, एम्ब्रॉयडरी करायचे असतात, तर खूप हे सगळ्या फॅसिलिटी या एकाच मशीनमध्ये आहे. म्हणून मी माझ्या व्यवसायामध्ये ही मशीन घेतलेली आहे. तर तुम्ही नक्कीच ही मशीन बघा आणि तुम्हालाही समजेल ही मशीन खरंच खूप महत्त्वाची आहे आपल्या व्यवसायामध्ये. बघूया चला ही मशीन. चला तर मी तुम्हाला मशीन दाखवते. तर त्यांनी बघा हे बुक दिलेलं आहे. त्या बुकमध्ये तुम्हाला काय काय फॅसिलिटी आहे ते सगळं सांगितलेलं आहे. कोणते कोणते नीड्स वगैरे वापरायचे, कसे लावायचे ते सगळं त्यांनी तुम्हाला सांगितलेलं आहे. जरी तुम्हाला येत नसेल तर तुम्ही हे वाचून ही मशीन कशी यूज करायची तेही तुम्हाला समजेल. खूप सुंदर अशी मशीन आहे. जागाही त्याला खूप कमी लागते. आणि त्याचं हे बघा, हे जे पॅटर्न आहे या सगळ्या पॅटर्नचे तुम्ही शिलाई करू शकतात. हे आपलं म्हणजे हे सगळे पॅटर्न याच्यावर आहे. कमी जास्त टीप कशी करायची ते पण आहे. आपण नॉर्मली जी शिलाई करत असतो, कपडे शिवत असतो तेही आपल्याला आहे. आणि त्यांनी आपल्याला वेगवेगळे फूट दिलेले आहे. तर ते फूट चेंज करायचे आणि इकडं आपण हे फूट चेंज केल्यानंतर आपल्या पिको फॉल इंटरलॉक सगळं होणार आहे. तर तुम्ही बघू शकतात ही उशाची आहे.
आणि याची क्वालिटी ही खरंच खूप चांगली आहे. तर ही आपली स्टार्टिंगच 13,500पासून आहे. तर आज दसरा होता, दसरा निमित्ताने मला ही खरंच खूप स्वस्त पडलेली आहे. 10,000पर्यंत मला भेटलेली आहे. तर तुम्ही खूप मोठं बजेट न करता तुम्ही 13,000ची आहे, 13,500 ते 501 रुपये कमी करा, पण याच्यापेक्षा करणार नाही. आज दसरा होता म्हणून त्यांनी मला ही ऑफर दिली. त्याच्याबरोबर त्यांनी बघा मला हे आज गिफ्ट दिलेलं आहे. इतर वेळेस देता की नाही देता माहिती नाही, पण आज दिलेला आहे. त्यात त्यांनी नॉर्मली बघा टेप दिला आहे. हे जे सगळे बटन आहे या सगळ्या साईजचे बटन ह्या मशीनमध्ये लावता येणार आहे. त्याच्यानंतर छोटीशी कातर दिली आहे, सुईचं पाकिट दिलेलं आहे, टेप दिलेला आहे आणि हे सगळे रील दिलेले आहे. तर खरंच ही मशीन खूप चांगली आहे. तर मी तुम्हाला ही मशीन कशी चालवायची आणि त्याच्यात काय काय फॅसिलिटी आहे ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच सांगा तुम्हाला. आता त्यांनी पॅन्डल दिलेले आहे बघा, हे त्याचं पॅन्डल आहे. जसं आपण रेग्युलर मशीनला असतात सेम त्याच पद्धतीने आहे. छोटंसं आहे, नाजूक आहे. तर मी तुम्हाला ओपन करून दाखवते. खूपच सुंदर आहे, नाजूक आहे, बघू शकतात तुम्ही. आणि त्याची क्वालिटी पण खरंच खूप चांगली आहे, इझी वापरता येईल आपल्याला. तर बघा ही एक गोष्ट आपल्याला या मशीनसोबत भेटलेली आहे, तर ती काय आहे ते बघूया. मलाही नाही माहिती काय आहे, पण मी बघते आणि तुम्हालाही दाखवते. अरे वा, मशीनचा कवर भेटलेला आहे आपल्याला. खरंच खूप सुंदर आलेला आहे कवर. त्याची क्वालिटी ही बघा किती जाड आणि मस्त आहे. आपल्याला इझी ती आपल्याला धूळ वगैरे बसणार नाही, असे सुंदर आपला कवर दिलेला आहे. खरंच खूप सुंदर आहे. म्हणजे खरंच मशीन खराब होणार नाही. आपलं काम झालं की हे कवर टाकून द्यायचं आणि मशीन व्यवस्थित ठेवायची. तर बघा हा छोटासा बॉक्स दिलेला आहे त्यांनी, तो असा काढायचा आणि हे सगळे आपले जे नीड्स आहे म्हणजे बघा हे एम्ब्रॉयडरीसाठी त्यांनी धागा दिलेला आहे, रील दिलेली आहे. ही आपली बॉबिन केस आहे, तर त्यांनी काच बटनची दिलेली आहे, आपल्या सिंपल शिलाईसाठी पण दिलेले आहे. यात पण सुईचं पॅकेट दिलेलं आहे. तर याच्यामध्ये बघा काजे होईल, म्हणजे खूप सारे पॅटर्न त्यांनी हे बघा हे पिको फॉलचं दिलेलं आहे. तर हे सगळं फॅसिलिटी त्यांनी एकाच मशीनमध्ये दिलेली आहे आणि खरंच ही मशीन खूप सुंदर आहे. तुम्हाला ही मशीन कशी चालवायची, कशी त्याचे फूट वगैरे चेंज करायचे मी नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवेल. आणि जर तुम्हाला माझ्या या मशीनची काय माहिती हवी असेल अजून दुसरी तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा, मी नक्की तुमच्याशी शेअर करेल.
आता मी त्याचबरोबर दुसरी मशीन घेतलेली आहे आज, तीही आपल्या व्यवसायासाठी खरंच खूप महत्त्वाची आहे. आजकाल पॅटर्नेबल ब्लाऊज खूप चालतात, त्याच्यासाठी आपल्याला शो बटन हवे असतात. तर प्रत्येक ब्लाऊजसाठी आपण मॅचिंग शो बटन जेव्हा बघायला जातो मार्केटमध्ये ना, तर आपल्याला भेटतच नाही. त्याच्यासाठी आपल्याला खूप टाईम लागत असतो की ह्या दुकानात जा, त्या दुकानात जा, मॅचिंग बटन भेटले नाही तर कस्टमरही बोलतात तुम्ही मॅचिंग लावलं नाही. त्याच्यापेक्षा बघा ही एक स्वस्त आणि कामी येणारी ही आपली शो बटनची मशीन आहे.
आपल्या व्यवसायात खरंच
तर बघा याची प्राईस काही खूप जास्त नाही आहे, 1500 आहे आणि बटन वगैरे मिळून ती 1750पर्यंत माझी ही मशीन गेलेली आहे. तर त्याच्यासोबत बघा हे जे फूट दिलेले आहे, दोन पॅटर्नचे आपण बटन बनवू शकतात, छोटे आणि मोठे. हे बटनाचं साचा आहे बघा, ही मोठी साईज आहे आणि याच्यामध्ये छोटी साईज आहे बघा, हे छोटे. आणि हे खरंच आपल्या व्यवसायासाठी लागणाऱ्या वस्तू आहे, तुम्ही नक्कीच या घेऊन ठेवा. हे बघा आता ही मशीन वापरायची कशी हे मी तुम्हाला सांगन. आणि कित्येक ज्या टेलरिंग मैत्रिणी आहे, म्हणजे टेलर काम करणाऱ्या मैत्रिणी, आत्ता मी जेव्हा शॉपमध्ये घेत होते ना त्यांनाही माहिती नव्हतं की ही मशीन कसली आहे. तर मला 3-4 जणींनी विचारलं, आज दसऱ्याची शॉपमध्ये खरंच गर्दी होती, तर त्यांनाही माहिती नव्हतं. मीच एक लेडीज होती म्हणजे ती की ही मशीन घेत होती, तर ते मला म्हणायचे ताई ही मशीन कसली आहे. ज्या अर्थी त्यांना नाही माहिती तर तुम्हालाही माहिती नसणारच. तर तुम्ही नक्कीच ती कसा चालू म्हणजे कशी वापरायची याचा व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तुम्ही या दोन्ही वस्तू आपल्या व्यवसायामध्ये नक्कीच वाढवा, जेणेकरून आपलं जे काम आहे ते पटकन होत जाईल आणि आपला व्यवसाय खरंच वाढेल. इतर खर्च करण्यापेक्षा तुम्ही हा खर्च नक्कीच करा. Thank you.
Subscribe, like, comment, share. JD Fashion Design Institute at Nashik, Maharashtra. Online व ऑफलाईन क्लासेससाठी संपर्क करा. Blouse, dress, Punjabi dress, shirt, नववार शिकण्यासाठी स्पेशल बॅच.